फेटेवाला फेटे राम राम, बाई पाण्याला पाण्या.
राम राम.
चल चल रे नौजवान, चल चल रे नौजवान, रुकना तेरा काम.
अरे जण्या, अरे कापडे कुठे आणले का?
तुझ्या हे काय तुमच्याकडेच घेऊन आलो होतो.
हा
मला वामल्या चावरपणा करतोय हो.
हा
अहो डुकरे, हे बा तुमच्या खिशात एक नोट सापडली, 5 रुपयाची आहे.
हा.
<laughs> धुता सापडली हो.
अरे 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 अरे, फार तुकडे झाली का रे नोट्याचं?
आता धुताना तुकडा होणारच की हो.
अरे पण तुझ्याकडे आली तेव्हा चांगली होती की नाही?
नाही, माझ्याकडे आली तेव्हा चांगली होती,
मग आता तुझ्या हातनं फाटली की नाही?
फाटली माझ्या हातनच.
आता बदलून कोण देणार रे?
बदलून मी द्यायला पाहिजे बाबा. हो, बदलून मी द्यायला पाहिजे.
दे द्यायला पाहिजेस ना. दे दे दे, आण आण लवकर इकडं आण.
द्या द्या. धुताना फाटली हो, माझ्या ध्यान आलं नाही.
हा,
या वामल्या चावटपणा तो डुकरे बघा. ती द्या इकडं.
अरे पण तुला काय करायची फाटकी नोट?
फाटकी हो, मला काय करायचे, काय उपयोगच नाही.
आण इकडे, आण इकडे.
तुझ्या बापान धंदा केला होता काय रे?
हे बा मारले वामन्या, धंद्याचा मला सांगू नकोस. फाडलं कुणी? आपण फाडलं म्हणजे आपण भरून द्यायचं. शहाणपणा करतोय, बाप करतोय माझा. तुला व्यवहार करतो का? व्यवहार व्यवहार तुझ्या मायला भाडखाव द्यायच्या, याला आगाऊपणा कधी बोलतोय मध्ये. चल.
<laughs> महाराजांनी सुरुवात करावी जेवायला.
कशाला?
आपल्यासाठी सगळी पक्वान्न बनवली आहे. हो, ही केशरी बासुंदी, वा. हो, ही खीर, वा. हा, आपण घ्या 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 घ्या. हा, खीर आहे, वा.
इथे रे.
कसे
वा वा.
गोड आहे ना?
अरे गोड गोळ आहे म्हणजे गोड असणारच. अरे याच्यामध्ये गोचिड्या कुठल्या?
हा, बेदाणे.
वेदाना शी.
हा हा, ते गुलाबजाम. हा महाराज, हे काय कांदा?
कांदा फोडला, एका बुकीत 2 तुकडे गेलं.
हा
कांदा नेहमी बुकीत फोडत असतो.
हा
म्हाताऱ्या माणसाने खायला नसतो.
का?
काय उपयोग, खाऊन तरी करणार काय?
हा.
महाराज, इश्श, एवढं दचकायला काय झालं?
झटकायचं नाही, तुम्ही भस्केने आल्यामुळं भ्या वाटलं हो.
<laughs> भीती वाटायला मी काय भूत आहे?
आता ते पायाकडे बघितल्याशिवाय कसं करणार?
महाराजांना चेष्टा करायची लहर आलेली दिसतेय.
नाही तिसरे जाऊ द्या, पण सगळं दरवाजा बंद असताना तुम्ही आला कुठून?
ते मी नंतर सांगते. महाराजांनी आधी हे घ्यावं.
काय
हे
कशाला कशाला
महाराजांचं आज भरपूर जेवण झालेलं दिसतंय. काय झालं?
नाही, जेवण आधी भरपूर भरपूर जेवण झालं हो, पोट भरलं हो. सारखं ढेकरावर ढेकार ढेकरावर ढेकार चालू आहे. बोलायची अप, बोलायची अप, बोलायची अप, तुम्ही बोलायची सोय लागली नाही हो. तुमच्याकडे एखादं ढेकणाचं ढेकरावरचं औषध आहे काय?
आहे ना. हे काय, त्यासाठीच तर आणलं हे. थांबा, मी सोलून देते. असं बघताय काय माझ्याकडं? मला कधी पाहिलं नाही? आपणच तर पायाचे दासे करून आणलं मला इथं.
हो, आम्ही जाणलं तुम्हाला. मी विचारू का हो?
काय
तुम्हाला एखादी जुनी बहीण आहे का?
जुळी बहीण?
हो, जरी नाव आहे तिचं, तमाशात नाचते बघा.
तमाशा?
ह
शी, मला जुळी बहीणच नाही मुळी.
नाही कशी असणारच. आता तुम्हाला आठवत नसेल, पण तुमची दोघीची लहानपणी जत्रामध्ये चुकामुक झाली असेल. तुम्हाला आणलं राजानं आणि तिला आणलं तमासगिरानं. हा.
खा काहीतरीच. मी तुम्हाला दूध घेऊन येते. हा.
जरा खाजवा की तुमचं खाजवा की आमचं खाजवा की.
शी, कसलं घाणेरडं गाणं म्हणताय?
आणि तुम्ही म्हणता तवा
मी कधी म्हटलं?
तमाशा नाही का म्हणे?
महाराजांना जनीमनी सारखाच तमाशाच दिसतो.
जनी, अरे हो जनी म्हणते नाही का, असा आमचा घोळ होतो बघा.
महाराजांना एवढं जनीचं वेड असेल तर त्यांनी मलाच जनी समजावं. मी जनीसारखी दिसते ना?
दिसताय हो, पण दिसण्या असण्यात फार फरक असतो. आता आम्ही स्वतः तुम्हाला रायासारखं दिसतो का नाही?
म्हणजे काहीतरीच काय बोल.
नाही दिसतो का नाही? पण आम्ही खरं कोण आहे हे आमचं आम्हाला माहिती आहे.
माहितीये कोण आहात तुम्ही?
हो, चार चौकात सांगण्याची सोय झाली नाही हो. त्याचं काय आहे, धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी आमची गत होऊन बसली बघा. ह्या राजवाड्यात आपलं कोण आणि परकं कोण हेच खेळला झालंय.
मी सांगू? अगदी सोपं आहे. दूर जातं ते परक आणि जवळ येतं ते आपलं.
जवळ तुमचं आडनाव जवळ केलं नाही का?
बस करा ना महाराज. असं वाटतं जन्मभर तुमच्या मिठीत राणीसारखं राहावं, तुमच्या जीवात जीव घालून राहावं, आणि तुम्ही आणि मी कुठेतरी दूर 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 निघून जावं.
हो भाई, हो सोडा सोडा, हो हो सोडा सोडा, आपण दूर मग जाऊ, कोणतरी बघतंय आपल्याला. त्याच्या मायला मी त्याच्या थांब टाकला तुझा भांगच पडतो.
बघताय? बापरे,
मायला सोडून होतो तू. अरे अरे धरा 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 धरा, सोडू नका. तुला आज सोडित नाही, थांब जरा, आज तुला पालताच करतो. तुझ्या फाटली वाटते माझी, तुला सोडलं नाही. हे टकलो थांब. मी तुझ्या
पोरी पोरी पोरी, कुठेतरी लपव मला, नाही तर आतापर्यंत केलेला सगळा खटाटोप पाण्यात जायचा.
आता कुठे लपू तुम्हाला?
कुठेही मसणात लपव. तो पाहतोय.
मला कुठे गेला तो?
बापरे, आला तो तो.
आता लवकर लवकर.
काय झालं महाराज? हं? काय झालं?
तो टक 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 चुप रे टकलू हो.
हा हा हा
आज पण त्यांनी मला हुल दिली, पण मी सोडणार नाही त्याला. ते मला ह्याच बाजूला आला, तुमच्या म्हालाचा घुसला नाही ना?
हा नाही, कुणी आलंच नाही महाराज.
हा
आणि समजा आलं तर लपणार कुठं?
हो हो, लपणार कुठे म्हणजे?
हा
अहो देखण्या बाईच्या महालात घुसलेला माणूस नेहमी पलंगा खालीच गेलेला असतो.
हा
पलंगा पलंग पलंग
हा
मी खाली जातो, पलंगाच्या खाली जातो.
हा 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 हा
तुम्ही ह्या बाजूला ध्यान ठेवा. वर आला की लगेच झाडा मारायची, सोडायचा नाही. आज तुझ्या टकलाचा भेजा फ्राय करून टाकतो, सोडित नाही साल्याला.
हा हा हा
घुसू का घुसू?
हा हा.
ज्या मायला मी जातो कुठे तो, त्याला आतमध्ये धरतो नाही. माझा पाय, अरे अरे पाय कुठे अडकला? अरे पाय, अरे पाय कुठे अडकला होता माझा?
मी कुठे पाहिलं?
हा पाय पाय अडकला असेल असा.
हा हा
अरे मला थांबा, आता पायाच घालतो पहिला, मग मी जातो.
हा हा
मायला मी त्याला सोडित नाही आता. आला का?
हा नाही नाही, खालून महाराज, खालून खालून खालून
आला नाही? थांबा मी वर येतो. खाली हो, खाली जातो. पलंगाखाली सगळा अंधार आहे हो.
जा ना.
नाही खाली नाही.
नाही.
त्याच्या मायला मी कुठे गेला म्हणा तो? होता हो, माझ्या हाताला लागलं काय काय? बाई तुम्ही असं करत नाही, एखादा खाली झुंबर का लावून घेत नाही?
काय कशाला?
नाही म्हणजे अंधार आहे खाली, मग उजेड तरी पडेल. अशाने माणूस सापडत नाही हो. कुठे गेला म्हणा हो?
नाही,
मायला मी पुन्हा टांग मारली या नरसाळ्यानं.
आपण उगाच जीवाला त्रास करून घेताय. मी खरंच सांगते, इथं कुणी आलं नाही.
नाही भास.
आपणाला भास होतोय. हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागे आपण लागताय.
अहो पण हात तरी कुठे आमच्या हातात राहतंय, ते सारखं निसरतंय बघा.
ते बरं मी निसटून देईन, असं घट्ट पकडून ठेवीन.
वा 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 वा.